पलीकडे सुंदर अशी गाडी खाली पळा निघाली. पुढे मोकळा बैल निघाला. ज्या बैलानं हे बैलगाडी क्षेत्र साता समुद्रा पलीकडे पोहोचवलं, असा बैलगाडी क्षेत्रातली आन बान शान म्हणून ज्याची ओळख आहे, असा मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरत सुसगावकरांचा बकासूर खाली पळा निघाला आणि त्यांच्या बरोबर डावीला खाली पळा निघाला पार्वत ज्वेलर्स खेड शिवापूर, प्रकाश शेठ बनगर आणि प्रथमेश शेठ नेवरीकरांचा वजीर खाली खाली पळा निघाला. 916, 24 कॅरेट, 916 खाली पळा निघाला.
म्हणायला लावू नका, आपण माणसं आहे, माणसासारखं वागा. आणि एकच गाडी या ठिकाणी गाडी क्रमांक 4 मध्ये सुटणार आहे आणि 4 मध्ये एकच गाडी पाहायला मिळणार आहे. याला बोलतात दहशत. एकानेही गाडी चुकली नाही, एकच गाडी पळायला खाली गेली. नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगावकर आणि पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूरकरांची गाडी, वजीर आणि बकासूरची गाडी, एकच गाडी खाल्लं सुटतोय. सोडा बापू, गाडी सोडा. यासाठी सज्ज झाली. ए पड्याला मैदानात आत आलेली, ए मैदानात पड्याला आत आलेले, चला मागा चला, तालीवर का सुटला. गाडी क्रमांक या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये एकच गाडी पळते बघा. आड्याला बक्या भाई आणि पड्याला वजीर. सुंदर अशी गाडी पळते आणि सुंदर अशा गाडी चढावर आहे बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड. अतिशय सुंदर बकासूर आणि वजीर एकटाच फळा आणि दहशत निर्माण केली. येऊद्या चला, 5 6 येऊद्या, 5 आणि 6 मैदानात येऊद्या.
येऊ द्या गाड्या, येऊ द्या. चला, 5 आणि 6 वाले गाड्या येऊ द्या.
गाडी क्रमांक 4 चा निकाल, 4 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेठ तुम्हाला सुसगाव, पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचा बबलू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरत वरचे बोले सुसगावकरांचा बक्या भाई पळाला आणि डावीला पळाला पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर, प्रकाश शेठ बनगर आणि प्रथमेश शेठ नेवरीकर, नेवरीकरांचं काळी 916 वजीर पळाला. सुंदर अशी.